Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
रूट मॅप काढण्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे?
चालू काळामध्ये गणेश मंडळ विसर्जनाचे मोठ्या प्रमाणात होत आहे. त्याचबरोबर आगामी काळातील सण उत्सव तसेच ईद ए मिलादच्या अनुषंगाने शहरामध्ये रूट मार्च काढण्यात येत आहे. सदरचा रूट मार्च हा प्रॉपर देगलूर शहरातील गणपती विसर्जनाचा मार्ग तसेच मार्केट एरिया तसेच मुख्य चौकातून काढण्यात येत आहे, जेणेकरून जनतेला संदेश गेला पाहिजे की गणेश मंडळाच्या विसर्जनाच्या मिरवणुकामध्ये कोणीही विघ्न डालता कामा नये, कोणीही दारू पिऊन किंवा डीजे लावून तमाशा करता कामा नये. यासाठी एक पोलिसाचं एक शक्ती प्रदर्शन आहे. त्याच्यातून लोकांना आवाहन करण्यात येत आहे की तुम्ही हुशार राहा, अन्यथा पोलीस दल सज्ज आहे. त्याच्यासाठी रूट
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.